राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या दशसूत्रीप्रमाणे एकविरा शाळेच्या वतीने मिष्ठान्न वाटप करण्यात आले. प्रत्यक्ष वस्तीवर जाऊन भुकेलेल्यांना अन्न वाटप एकविरा शाळेच्या वतीने करण्यात आले. सामाजिक जीवन जगत असताना मानवसेवा सत्कर्म हे मनुष्याच्या हातूनच घडणे क्रमप्राप्त आहे. आपल्यापेक्षा लहान घटकाची सेवा केल्यास मनुष्य जीवन हे सार्थकी लागत असते, असे प्रखर मत प्राचार्य लिझेश रामकृष्णन यांनी अन्न वाटप करताना व्यक्त केले. एकविरा शाळा ही नेहमीच सामाजिक उपक्रम सातत्याने राबवित आली आहे. एकविरा शाळा ही तालुक्यातील एकमेव CBSE मान्यता प्राप्त असून वर्ग 6वी ते 10वी मधील विद्यार्थ्यांनी आपल्या घरूनच पोळी भाजी सोयीप्रमाणे मिष्ठान्न तयार करून आणत शाळेमधील विद्यार्थ्यांनी विविध वस्तीवर जाऊन अन्न व फळांचे वाटप केले. भुकेलेल्यांना अन्न याप्रमाणे अन्नदान करताना नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदी वातावरण निर्माण झाले होते. गांधीनगर परिसरातील पार्थीपुरा या भागात प्राचार्य लिझेश रामकृष्णन व गोकुल कोरडे, पूजा काशीकर, स्नेहल ठाकरे, सागर श्रीराव, शैलेश बुरघाटे, शुभम घाटे, अनिल बोबडे, विनोद वैराडे, गौरव टोळे यासह शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर उपक्रमाचे कौतुक अन्न वाटप करताना नागरिकांनी केले. असा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणारी शाळा ही प्रथम ठरली. इतरही शाळांनी सामाजिक उपक्रम राबवणे सामाजिक दृष्टिकोनातून हिताचे असल्याचे मत प्राचार्य यांनी व्यक्त केले. सदर स्तुत्य उपक्रमाचे शालेय विश्वस्त मंडळांनी कौतुक केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.